updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
दहेगाव येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन ठिकठिकाणी उत्साहात साजरा. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी साडेसात वाजता ग्रामपंचायत दहेगाव येथे ग्रामपंचायत सरपंच सौ राधाबाई वसंत टेकाम यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मालार्पण करून झेंडावंदन केले. यानंतर श्रीमती रेणुकाबाई देशमुख माध्यमिक विद्यालय दहेगाव विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री आर जी भोयर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन केले. तसेच ग्रामीण विविध सहकारी सेवा सोसायटी यांच्या प्रांगणामध्ये श्री श्रीकांत वामन धनरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन केले. यानंतर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची गावातून प्रमुख मार्गाने प्रभात फेरी काढून साडेआठ वाजता जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विवेक माधवराव धंदरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन केले. यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे घेण्यात आली. यामध्ये कुष्ठरोग निर्मूलन, बालविवाह यांच्यावर शपथ घेण्यात आल्या. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी मुलींचा लेझिम डान्सही घेण्यात आला. updateइंडियाtv प्रतिनिधी विठ्ठल झाडे.